गणेश भिसे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खोसपुरी. मी इयत्ता चौथीमध्ये शिकते. मी आपल्यासमोर वीर माता जिजाऊ यांची वेशभूषा करून दाखवत आहे. ती तुम्ही शांतपणे ऐकावी हीच माझी नम्र विनंती. हो हो हो, मीच ती जिजाऊ, सरदार लखुजीराव जाधवांची कन्या, तसेच शूरवीर पराक्रमी पुरुष सरदार शहाजी राजे भोसले यांची पत्नी आणि माझ्या लाडक्या शिवबाची आई. मला अभिमान वाटतो, मला अभिमान वाटतो की माझ्या पोटी कुलस्वामिनी आई तुळजा भवानीच्या कृपेने दिव्य रत्न जन्मले. ते वर्ष होतं ते वर्ष होतं एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस. तेव्हा माझ्या पुत्राचे नामकरण जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाल्यामुळे नाव ठेवले शिवाजी. सर्वजण लाडाने त्यांना शिवबा या नावाने ओळखू लागले. शिवबा लहान असताना त्याचे वडील म्हणजेच माझे पती सरदार शहाजीराजे भोसले हे विजापूरच्या सुलतानाच्याकडे नोकरीला होते. नोकरीमुळे शिवबाच्या शिक्षणाची व पालन पोषणाची सर्व जबाबदारी माझ्यावर पडली. शिवबा हळूहळू मोठा होऊ लागल्यावर हो शिवबा हळूहळू मोठा होऊ लागल्यावर त्याला रामायण, महाभारतातील तसेच देवादिकांच्या शूरवीर पुरुषांच्या साधू संतांच्या गोष्टी सांगत. त्यामुळे शिवबाला धर्माचे ज्ञान म्हणजे बालकडून लहानपणी पाजले गेले होते. त्याचबरोबर गणित व व्यवहारातील सर्व सामान्य ज्ञान, सर्व ज्ञान मिळाले. शिवबा हळूहळू मोठा होऊ लागल्यावर त्याला शस्त्र अस्त्र, दांडपट्टा, मल्लयुद्ध, भाला, तलवार चालवणे, घोड्यावर बसणे या सर्व युद्धकला शिकवल्या गुरु दादोजी कोंडदेवांनी. शिवबा हळूहळू मोठा होऊ लागल्यावर त्याला समाजातील मुघलांचा अन्याय कळू लागला. शिवबा लहान असताना हो शिवबा लहान असताना गरीब मावळ्यांचे मुलं सवंगडी होते. तो त्यांच्याबरोबर लपंडाव, चेंडू, भोरा, तसेच मातीचे किल्ले, मातीचे घोडे बनवणे असे खेळ खेळत. शिवबा त्यांच्याबरोबर त्यांची चटणी भाकरी आवडीने खात असे. त्यामुळे त्याचे सर्व सवंगडी म्हणजेच मित्र त्याच्यावर खूप प्रेम करत असत. एकदा काय झाले एकदा काय झाले माझे पती सरदार शहाजीराजे भोसले यांनी विजापूरच्या सुलतानाला फार मोठे यश मिळवून दिले. त्यांनी त्याची कीर्ती वाढवली. पण पण सुलतानाच्या दरबारात त्यांना नोकराचाच मान होता ना पण सुलतानाच्या दरबारात त्यांना नोकराचाच मान होता ना. सुलतानाला स्वतःच्या माणसाची जाण नव्हती, कदर नव्हती व तो क्रूर होता. एकदा काय झाले हो एकदा काय झाले विजापूरच्या सुलतानाने काही कारणांमुळे स्वतःच्या वडिलांची हत्या केली. हत्या करणे स्वतःच्या वडिलांची सरदार शहाजीराजे भोसले बाबाला धक्काच बसला. त्यावेळी मी व सरदार शहाजीराजे भोसले आम्ही दोघांनी असा निर्णय घेतला की माझ्या शिवबाला अशा दुष्ट लोकांची चाकरी करू देणार नाही. चाकरी करण्यापेक्षा माझा शिवबा सोन्याने स्वराज्य निर्माण करेल. या उपदेशाने शिवबाला उपदेश व शिकवण मिळू लागली. त्यावेळी व त्यावेळी मुघलांची फौज रयतेवर जनतेवर अन्याय करत असत, गोरगरिबांकडून कर वसूल करत.
आई बहिणाबाईची अब्रू लुटत, कुणी विरोध केला तर त्याच्या संसाराची राख रांगोळी करून टाकत, धर्म परिवर्तन करत, हिंदूंच्या देवांची मंदिरे तोडून मोडून टाकत, त्यांच्या देवांची विटंबना करत. हे सर्व दृश्य माझ्या शिवबाच्या लक्षात येऊ लागल्यावर त्याने लगेच आपल्या सर्व सवंगड्यांना म्हणजेच मावळ्यांना एकत्र घेऊन महादेवाच्या पिंडीवर रक्ताचा अभिषेक करून शपथ घेतली की मी यापुढे मुघलांचा अन्याय होऊ देणार नाही. मी यापुढे आपल्या मायभूमीचे व भारतभूमीचे संरक्षण करेन आणि माझे स्वतःचे स्वराज्य निर्माण करेन, अशी शपथ माझ्या शिवबाने महादेवाच्या पिंडीवर घेतली. हो हो पण माझ्या शिवबाने कधी जातीभेद केला नाही, पण श्री माते समान अशी अशी शिकवणूक त्यांनी आपल्या मावळ्यांना हळूहळू दिली. शिवबाने गड किल्ले आपल्या ताब्यात घेतले. थोड्या दिवसात हो थोड्या दिवसात संपूर्ण महाराष्ट्रासमोर मुघलांचा पराभव करून स्वतःचे स्वराज्य निर्माण केले. सन सोळाशे चौऱ्याहत्तर साली रायगडावर सोन्याच्या सिंहासनावर माझा शिवबा म्हणजेच आपला सर्वांचा छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक केला. मला अभिमान वाटतो, मला अभिमान वाटतो की अशा शूर व पराक्रमी पुरुषाची आई असण्याचा. मी जाताना तर तुम्हाला एकच सांगून जाते, हो मी जाताना तर तुम्हाला एकच सांगून जाते, पासष्ट किलोची तलवार चालवणारे त्यांचं नाव येसाजी, दिल्लीवरून आठ तासात घोडा पुण्याला आणणारे त्यांचं नाव संताजी, शत्रूच्या छावणीत घुसून मुकुट तोडून आणणारे त्यांचं नाव धनाजी, दोन हजार शत्रूशी व दोन हजार शत्रूशी एकटे झुंजणारे त्यांचं नाव बाजी, हात तुटला तरी हो हात तुटला तरी रडत राहणारे त्यांचे नाव तान्हाजी, धना बागड्यात जबड्यात हात घालून उभा पाडणारे त्यांचं नाव संभाजी, धना बागड्यात जबड्यात हात घालून उभा पाडणारे त्यांचं नाव संभाजी. आणि या सर्व वीरांना एकत्र मिळून स्वराज्याचं तोरण बांधणारे त्यांचं नाव छत्रपती शिवाजी महाराज. आणि या सर्व वीरांना एकत्र मिळून स्वराज्याचे तोरण बांधणारे त्यांचं नाव छत्रपती शिवाजी महाराज. तसेच आमच्या भोसले घराण्याची व तसेच आमच्या भोसले घराण्याची युद्धाला जाताना एकच गर्जना असायची काय, हर हर महादेव, हर हर महादेव. धन्यवाद.